नमस्कार, Pragati's Diary या चॅनलमध्ये मी प्रगती तुमचे मनपूर्वक स्वागत करत आहे. आज आपण बनवणार आहोत सर्वात सोपी अशी वांग्याची भाजी. अगदी सोप्या पद्धतीने आपण बनवणार आहोत. त्यासाठी आपण इथे कढई गरम करायला ठेवूयात आणि यामध्ये दीड चमचा तेल ओतून घेऊयात. तेल छान गरम झाले की आता यामध्ये आपण एक चमचा जिरे टाकणार आहोत. जिरे छान तडतडले की यामध्ये लगेच आपण आलं लसणाची पेस्ट इथे टाकून घेणार आहोत. आलं लसणाची पेस्ट छान तेलावर परतून घेऊन यामध्ये एक बारीक कापलेला कांदा छान असा परतून घेऊयात. एक बारीक कापून घेतलेला कांदा इथे मी आता टाकते. तो देखील आपल्याला छान असा परतून घ्यायचा आहे. कांदा परतला जात आहे तोपर्यंत आपण एक टोमॅटो कापून घेऊयात आणि टोमॅटो देखील आता आपण तेलावर छान असा परतून घ्यायचा आहे. टोमॅटो देखील छान मऊ झाला की आता यामध्ये आपण एक चमचा काळे तिखट टाकणार आहोत. तसेच थोडीशी हळद इथे टाकलेली आहे, ती देखील तेलात मिक्स करून घेतली आहे आणि तिखट देखील आपण तेलात छान असे परतून घेणार आहोत. त्यानंतर मग आपण बारीक कापून घेतलेल्या वांग्याच्या फोडी यामध्ये टाकून घेऊयात. इथे मी दोन वांगी बारीक कापून घेतलेली आहेत. अशा पद्धतीने याच्या वांग्याच्या फोडी केलेल्या आहेत, त्या देखील आपण कढईत टाकून घेऊयात आणि व्यवस्थित असे मिक्स करून घेऊयात.
फोडी केलेल्या आहेत.
छान मसाला सगळीकडे लागला पाहिजे अशा पद्धतीने आपण व्यवस्थित अशा व्यवस्थित असे वांगीच्या वांग्याच्या फोड्या परतून घेणार आहोत. आता यामध्ये आपण चवीनुसार मीठ टाकूयात, ते देखील छान असे मिक्स करून घेऊयात. आणि आता झाकण ठेवून आपण हे पाच ते सात पाच ते सात मिनिटे वांगी छान शिजवून घेणार आहोत. आता यावर मी झाकण ठेवते आणि साधारण एक पाच ते सात मिनिटांनंतर आपण हे झाकण उघडून बघूयात. वांगी आपली शिजलेली आहेत. थोडी कच्ची, थोडी अगदी कच्ची असलेली वांगी चवीला छान लागतात, पण तुम्हाला जर मऊ अशी वांगी शिजवायची असतील तर थोडासा पाण्याचा हपका देऊन आपण ही वांगी मऊ अशी शिजवून घेऊ शकतो. आता यावर आपण थोडी कोथिंबीर टाकूयात.
चिरलेली थोडी कोथिंबीर टाकून घेऊया आणि दोन चमचे भाजलेल्या शेंगदाण्यांचा कूट इथे मी टाकून घेते आणि व्यवस्थित असं हे मिक्स करून घेऊया. आणि पुन्हा एकदा झाकण ठेवून ही वांगी मी छान अशी मऊ शिजवून घेणार आहे. दोन मिनिटांनी उघडल्यानंतर वांगी आता आपली मस्त शिजलेली आहेत. मसाला देखील व्यवस्थित असा शिजलेला आहे. तर आता इथे मी गॅस बंद करते आणि ही वांगी एका प्लेटमध्ये काढून घेते. हे पहा, पटकन अगदी दहा दहा ते बारा मिनिटात आपली ही वांग्याची भाजी तयार झालेली आहे. टिफिनसाठी किंवा टिफिनसाठी किंवा घाईच्या वेळेस आपण हे वांग्याची भाजी पटकन करू शकतो. मस्त अशी चमचमीत अशी ही आपली वांग्याची भाजी तयार आहे. गरम गरम भाकरी, चपाती किंवा वरण भातासोबत एकदम मस्त लागते. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि कमेंट करा. Thank you.